नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी 600 रुपये दिले जातात, 6000 रुपये दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत शेतकऱ्यांना पीएम किसान 18व्याचे 36,000 रुपये मिळाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. पीएम किसान सन्मान निधीच्या वितरणाचा कार्यक्रम बिहार राज्यात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचं हस्तांतरण बिहारच्या भागलपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात केले जाणार आहे. हा कार्यक्रम 24 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे. पीएम किसान सन्मान निधीद्वारे 9.7 कोटी शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये दिले जातात. तर पीएम किसान योजनेद्वारे देशातील पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयांची रक्कम दिली जाणार आहे. सध्या देशभरात पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 9 कोटी 17 लाख सदस्य आहेत. 19व्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर 21,000 कोटी रुपये पाठवण्यात येणार आहे. पीएम किसानचे 2000 रुपये खात्यात येण्यासाठी काय करावं? तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात विना अडथळा जमा व्हायचे असल्यास त्यांनी ई केवायसी करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई केवायसी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास अडचण येणार नाही. याशिवाय शेतकऱ्यांना ॲग्रोगेट्स अंतर्गत शेतकरी नोंदणी करावी लागणार आहे. यानंतर शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळेल. पीएम किसान सन्मान निधी योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी जमीन पडताळणी देखील आवश्यक आहे. शेतकऱ्यांचं बँक खातं डीबीटी पर्यंत सुरू असल्याचं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ऑक्टोबर 2024मध्ये वर्ग करण्यात आला होता. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात एका कार्यक्रमात देण्यात आला होता. ई केवायसी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आवश्यक करण्यात आली आहे. ई केवायसी फोनवरून किंवा CSC केंद्रावरून पूर्ण करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपण याचा फायदा घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.